काय वाटतंय बाबा?
मी तर यूज करणार वॉलेट.
हा, वॉलेट यूज करणार. मी तर गिफ्ट देणार कुणाला तरी.
छान वेलकमिंग होतं, वॉर्म वेलकमिंग होतं सगळ्यांना.
हा,
व्यवस्थित त्यांनी इंट्रोड्यूस केलं की जॉनी वॉकर स्टार्ट झालं कसं, जॉनी वॉकर हा होता.
We might use an Islay whisky, such as Caol Ila. We add to its.
आता या सगळ्या इथं पब आहे यांचा. Pub in the sense bar आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे. तर जे अल्कोहोलिक्स वगैरे आहेत त्यांच्यासाठी इथं अल्कोहोल मिळतंय आणि जे नॉन अल्कोहोलिक आहेत त्यांच्यासाठी मॉकटेल मिळते. तर इथं फ्लेवर्स वगैरे आहेत, ओल्ड फॅशन वगैरे. ओल्ड फॅशनमध्ये हे फ्लेवर्स आहेत आणि हाय बॉलमध्ये हे फ्लेवर, सेम फ्लेवर सेमच आहेत. तर आता त्यांचं जे अल्कोहोलिक होते त्यांचं, एक मिनिटात थांबा.
I'm sorry.
तर आता इथं अल्कोहोलिकवाल्यांसाठी त्यांचं कुठलं कुठलं फ्लेवरचं ड्रिंक त्यांच्यासाठी दिलं आहे. आमच्यासाठी म्हणजे नॉन अल्कोहोलिक, ह्याच्यासाठी आम्हाला हा क्रीमी फ्लेवर आहे. हा जो फ्लेवर आहे तो फ्रेश आहे. फ्रेश म्हणजे डिहायड्रेटेड लेमन आईस त्याचा फ्लेवर आहे. आणि क्रीमी म्हणजे बार्ली हेड, म्हणजे बार्ली हेड जे हे तुम्हाला जे दिसतंय म्हणजे एक गव्हाचा टाईप, एक व्हीटचा टाईप असतोय, त्याचं हा फ्लेवर आहे. तर हे नॉन अल्कोहोलिक आहे आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे अल्कोहोलिक आहे. इकडं आपला मित्र बसलाय प्रणव. तर आता विषय असा झालेला आहे, तर जेवढी पण सगळी लोक आल्यात त्यात सगळी ड्रिंक करणार आहेत जेवढी पण आहेत. आम्ही तिघच असे आहे की आम्ही ड्रिंक करत नाही. तर जे नॉन अल्कोहोलिक पर्सन आहेत त्यांना हे यांनी एक छोटंसं वॉलेट, जॉनी वॉकरचं ब्रँडचं वॉलेट दिलेलं आहे. तर हे उघडून बघितलंय आम्ही. तर विपुल, तुला काय वाटतंय बाबा?
मी तर यूज करणार वॉलेट.
हा, वॉलेट यूज करणार. मी तर गिफ्ट देणार कुणाला तरी. तर बघूया गिफ्ट मी कोणाला देऊ शकतोय, काय देऊ शकतोय. आता ह्यांचं एवढं सगळं मस्त welcome वगैरे, नंतर एक टीव्हीवर, सॉरी कशावर, प्रोजेक्टवर, स्क्रीनवरती.
मोठ्या स्क्रीनवरती त्यांचं इतकं छान वेलकमिंग होतं, वॉर्म वेलकमिंग होतं सगळ्यांना.
हां,
व्यवस्थित त्यांनी इंट्रोड्यूस केलं की जॉनी वॉकर स्टार्ट झालं कसं, जॉनी वॉकर हा होता कोण, त्यांनी एवढं केलं का, आणि इतके सगळे प्रॉब्लेम्स आल्यानंतर सुद्धा त्यांनी मूव्ह फॉरवर्ड कसं केलं, सगळे त्यांनी एक्सप्लेन एक प्रेझेंटेशनमध्ये इतकं छान दिलं. भरपूर चांगलं होतं. स्क्रीन विथ फेशियल एक्सप्रेशन सगळं एकदम माइंड ब्लोईंग होतं. नाईस.
नंतर शेवटला
काहीच प्लीज तुम्ही इथं या आणि हे बघा, बघण्यासारखं आहे, कारण ही ओरिजिनल विस्की ही फक्त इथंच बनली जाते, बाहेर जगात पूर्ण जगात कुठेही नसते. इथं येऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा.
आणि शेवटचं सांगायचं, आता तुम्हाला विषय सांगायचा म्हणजे त्यांनी जे नॉन अल्कोहोलिक, तर जेवढे पण इथं 25 लोक, 25 लोक होते, 25 लोकांमध्ये आम्ही तिघं, आम्ही दोघं आणि अजून एक आहे, आम्ही तिघं असे होतो की नॉन अल्कोहोलिक ड्रिंकर, म्हणजे नॉन अल्कोहोलिक ड्रिंकर आहे त्यांच्यासाठी त्यांनी हे वॉलेट, छोटंसं वॉलेट आहे कार्डसाठी,
एक गिफ्ट म्हणून, हा गिफ्ट म्हणून एक दिलं की तुम्ही काही ड्रिंक्स करत नाही म्हणल्यानंतर जॉनी वॉकर कडून एक स्पेशल आणि स्वीट गिफ्ट आम्हाला तिघांना दिलेला आहे.
हेच फक्त आहे. हे आम्ही विकत घेतलंय, हे शर्ट आम्ही विकत घेतले, ह्याच्यात शर्टच आहे, बाकी काही नाही.
हे विकत घेतले, हे एक्सपेक्ट करू नका की हे पण देतील.
तुम्ही बघू शकताय, नाहीतर तुम्ही म्हणणार असला काही विषय नाही.
हे तर आत काय तर ठेवलं असणार.
हा एक नंबर आहे, सगळी जर्नी व्यवस्थित झाली. अजून एक आम्ही पॉईंट बघणार आहे, तर जाऊया तिकडं, चला. हे दोघं आता हे दोघं जॉनी वॉकर बद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन देणार आहेत, जे की मी देऊ शकत नाही, देऊ शकतोय बट या दोघांना द्यायचं आहे इन्फॉर्मेशन तुम्हाला.
Yes!
असं काय नाही द्यायचं आहे बाबा, पण तू आता स्टोरी बघितल्यास थोडंफार त्यांची हिस्ट्री आणि या सगळ्या गोष्टी होत्या.
Wow.
विपुल त्यांच्या हिस्ट्री बद्दल बोलेल की कुठनं काय कसं सुरुवात झालं.
त्यांचा अधिकार फार्मचा वगैरे बिझनेस होता
जॉनी वॉकर ते हे त्यांचंच नाव. त्याच्यानंतर अचानक जॉनी वॉकर 14 वर्षाचा असताना त्याचे वडील वारले अचानक. म्हणल्यानंतर त्याने भरपूर म्हणजे काळे दिवस बघितले असं म्हणा आपण.
म्हणा. हा
त्याच्यात तो हळूहळू वाढत गेला. त्याच्यानंतर तो विस्कीज मध्ये त्याला इंटरेस्ट होता. म्हणल्यानंतर तो वेगवेगळं वेगवेगळं ट्राय करत होता, तो सक्सेस होत नव्हता त्यात, पण हळूहळू हळूहळू ट्राय करत गेला, थांबला नाही. त्याच्यानंतर त्याची पण डेथ झाली, त्याचं पूर्ण आयुष्य त्याच्यात गेलं. त्याने एक बनवलं.
पैसा मोडाय बोल
थांबा, आम्हाला रोड क्रॉस करू द्या, एक मिनिट थांबा.
मी काय सध्या थोडी झालं म्हणून आपण ट्रेन पण जाऊ शकतो.
हा वाढत गेला. हा बोल, त्याची लाईफ ग्रो झाली, ग्रोथ झाली.
हा, त्यांनी जॉनी वॉकरनं पूर्ण त्याचं आयुष्य घातलं त्याच्यात. त्याच्यानंतर त्याने एक विस्की बनवला जॉनी वॉकरची. त्याने एका साध्या रेस्टॉरंटमध्ये सर्व करायला चालू केलं, जी लोकांना भरपूर आवडा लागली, त्याचा क्राऊड वाढा लागला. पण तोपर्यंत त्याचं आयुष्य संपलं आणि त्याचा मुलगा अलेक्झांडर त्याच्यासाठी सुद्धा अचानक हे सगळं झाल्यामुळं सगळे दरवाजे बंद झाल्यासारखं झालेलं.
ओके.
पण त्याच्यातनं अलेक्झांडर इतका हुशार होता, इतका हुशार होता, त्यानं आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण जगभरात करून टाकलं.
हां,
त्याने माणसं लावले, हे लावले, पण वाढत गेलं.
मार्केटिंग हो, मार्केटिंग
मार्केटिंग एवढं चांगलं केलं इकडे तिकडं. आज जॉनी वॉकर हा world one number whisky brand मानला जातोय.
famous. आणि त्यांचे 30 प्रकारचे वेगवेगळे ब्रँड्स आहेत, जसे की ब्ल्यू लेबल्स, रेड लेबल, हे जे बेसिक ब्रँड सगळ्यांना माहीत असतील, तसे त्यांचे 30 प्रकारचे ब्रँड्स आहेत. रिझर्व गोल्ड वगैरे, नंतर 18 इयर्स ओल्ड वगैरे, काय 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 काय.
एक्झॅक्टली.
आपल्याला काय इंटरेस्ट नाही त्यात एवढा,
मी काय
कम
बट तरी पण
आम्ही काय पित नाही, पण उगाच इन्फॉर्मेशन कसं आहे, जगातली इन्फॉर्मेशन आपल्या खिशात असावी. जो कोण पितोय तो बाबा काय पितोय हे आपलं नेमकं माहिती पाहिजे. उद्या पितोय किंवा नाही पितोय हा भाग वेगळा, उद्या त्याचा धंदा करता आला तर करा की धंदा, मिळा की पैसे, एवढा काय विषय.
हा होय की, एवढा काय विषय.